कुरखेडा शहरात भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम, नमस्ते आणि मानवंदना अर्पण करण्यासाठी कुरखेडा येथे मंगळवारी भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला सर्व समाजातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे उपस्थित राहून देशप्रेमाचे आणि राष्ट्रभक्तीचे अद्वितीय दर्शन घडवले. भारत माता की जय, वंदे मातरम आणि जय हिंद च्या जयघोषांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेले होते. या रॅलीत मोठ्या संख्येत नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. या रॅलीच्या समारोपप्रसंगी माजी आमदार कृष्णा गजबे, पद्मश्री डॉक्टर परशुराम खुणे, गणपत सोनकुसरे यांनी भारतीय सैन्याच्या योगदानाबद्दल मार्गदर्शन केले. त्यांच्या शौर्याला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचे प्रतिपादन मान्यवरांनी केले. यावेळी माजी सैनिक बाबूराव माकडे, माजी सैनिक नामदेवराव बनपूरकर यांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.